नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत? mikokankaranil आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. आणि आज आमच्या चालीत राधाकृष्ण सेवा संघ आयोजित गोकुळाष्टमी उत्सव हा आजचा व्हिडिओमध्ये हा आमचा कंटेंट असणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि आता आम्ही निघून घरातून म्हणजे एक साल मागच आम्ही राहतो आणि आमच्या चालीतच हा कार्यक्रम आहे. आणि आमच्या मंदिरात राधाकृष्ण मंदिर जिजा तयार होऊन आलेले आहे, श्राव्या देखील तयार होऊन आलेले आहे आणि आमच्या लाडक्या कृष्णदेवाचा पालना देखील तयार झालेला आहे. थोड्याच वेळात आमच्या इथे आता उत्सव साजरा होणार आहे. तर जिजा काय आज तू कोणता ड्रेस घातलेला आहे? आज जिजा राधा बनली आहे. आणि जिजा तुझ्या स्कूलमध्ये काय होता आज? राधा होती फक्त म्हणते, पण आज जर गोकुळाष्टमी आहे, कृष्णाचा जन्मदिवस आहे, तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ खास आहे गोकुळाष्टमी. तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो, आमच्या इथं आता तयारी झालेली आहे आणि अजून 12 वाजलेले नाहीत. आमचा पुढचा कार्यक्रम पुढच्या व्हिडिओमध्ये बघत राहा. तर आता तुम्हाला दाखवतो मंदिर. आणि हे आमचं राधाकृष्ण मंदिर आहे. जिजा पण फुल तयार होऊन आले एकदम. हा कुठं आहे हे बघा, कृष्णदेवाला घेऊन जात आहेत ते.
काय काय हा, आणि आल्यावरती घंटा वाजवायची आहे, बरोबर. आणि आमची तयारी झालेली आहे बहुतेक, जे झाले आहे ना सर्व. आणि श्रीकृष्णाचं पालना आहे, पालना सजलं आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईलच. पण मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि कमेंट करायचा आहे. आणि आपल्या गोकुळ चालीतला भाई आलेला आहे आता, हा बघा.
सबस्क्राईब करा आपल्या कोकणी मित्रांना.
हा हा, आणि भावाला पण सबस्क्राईब करा. कुठं कराल पण त्याचा चॅनल नाही आहे, तर डॉन आहे पण इथला. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. देवेया भाय, देवा भाय त्याचं नाव आहे या चालीमधली.
कोकणी आठवा दिसे दानी मनी, आठवा दिसे भोजनी, आठवा शयनी सोडिना. भूमी दिसे आठव्या ऐशी, आठवा दिसे आकाशे, आठव्याने व्यापिले तासी दिवसेंदिवस आठवा. क्षीरसागरी श्री हरी शिरसी अब्दी सुते से आज्ञा करी पद्मसे तू क्षिती वरी क्षितिपाल उद्धरी अवतरे. चालले कमलजा नमस्कार करो, नमस्कार करून हरिते जगदंत्या सोयले आपण वासुदेवा वासुदेव आपण प्रवेशला मथुरा पट्टणा देवकीच्या गर्भी येऊन दाखा झाला कौतुके. गर्भवास आला भगवंत म्हणता हस केला साधू संत लीला अवतारी जगन्नाथ जन्म मृत्यू दाखवता ध्याने करिता स्मरणा जाय मम पंथी घडेना. उगाच लौकिक भाव भाव दाविले मृत्युलोकीची ठेव तो ब्रह्मांड स्वयमेव स्वयमेव जन्म मृत्यू दाखवता. क्षीरसागराहून हरी आला तरी तो ठाव काय ऊस पडला. अनंत योगीच्या अनंत कीर्ती अनंत रूपे परिणामी दारुणा जरासंधरती बांधून चंद्र गेला वाणीने.
आज काय आहे आज?
भीष्म करीना येवना रचना दोरका पट्टणा सकल लोक शिक्षा लावून पट्टणाने आनंदी.
काय
हाक फोडी मानवते थोरा जीवे मानिना भौमासुरा निवटेना कौरव भारा वीरभद्रा कैवारी
गोकुळ अष्टमी आहे आज. आपण कुठं आलोय? कोणतं मंदिर आहे? राधाकृष्ण मंदिर. वा वा वा.
वीर भक्तांचा सारथी होईना. देवाची चिंता वाटे गेली गरजती बता नरके प्रगटे तरी अनर्थ होईता. वासुदेव बोले वचना देवकी गळा देवकी घरी आला कोणा ये म्हणे दैत्य निर्गुण अर्थ पालिता मी सकळे ऐसे दिवशी बोलना मांगुती जडे.
ठेव रे, ठेवा आतमध्ये, आतमध्ये ठेवा, नंतर हलवा. आधी पाना हे करा, जोगवा. सगळ्यांनी हात लावा एकमेकीला तिकडं. झालं ना? ठेवा आतमध्ये.
करे बापन कोणा परमानंद कृष्ण जन्मोने मथुरेचा यादव कोणे राधे आला वनमाली माधना दाखविला गोकुळे धन्य केले गोरे बाबा जो रे.
कृष्ण जडे लाल यशोदा नंदन रोने रे कुंडले रे बाळा जो रे। अरे माझा गोपाल माझा कान मुरारे माझा मनोहरा मुकुंद हरे दामोदर माझा. कृष्ण माझा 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 कृष्ण माझा कृष्ण कृष्ण माझा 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 कृष्ण माझा कृष्ण.
आलो आलो चाल.
एक, दोन, तीन, चार, गोकुळ चाळीची पोरं हुशार. एक, दोन, तीन, चार, गोकुळ चाळीची पोरं हुशार. गोविंदा आला रे आला, गोकुळ चाळीचा आला. गोविंदा आला रे आला, गोकुळचा देवाला. कृष्ण आला रे आला, गोकुळचा देवाला. त्यांच्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाला. कृष्णासाठी रे साठी दया दुधात साखर वाटे. कृष्णासाठी रे साठी दया दुधात साखर वाटे. कृष्णा माझा रे माझा, गोकुळ चाळीचा राजा. कृष्णा माझा रे माझा, गोकुळ चाळीचा राजा.